सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सदा सर्वदा सर्वोत्तम कपडे, कापड क्षेत्रातील अग्रगण्य नाव महावीर लाईफस्टाईल सासवड. सर्व प्रकारचे कपडे विक्रेते, शाळा कॉलेजची रेडीमेड युनिफॉर्म, लहान मुलांचे रेडीमेड कपडे, सर्व प्रकारचे रेमंड, जॉकी, रामराज ब्रँड कपड्यांचे अधिकृत विक्रेते. महावीर लाईफस्टाईल, मेन रोड, बाजारपेठ, Saswad. Proprietor Girish Karnawat, mobile number 9822777125.
Venkatesh Nandanvan.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
24 तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर.
solar system, Children play area, garden area, backup साठी जनरेटर सुविधा उपलब्ध.
club house, आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत कऱ्हा नदी पुलावर. आज गेल्या काही दिवसापासून पुरंदर तालुक्यामध्ये अतिवृष्टीचं प्रमाण वाढत असून पावसाचं प्रमाण जास्त प्रमाणामुळं आज कऱ्हा नदीला फार मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे. आजची परिस्थिती बघता हा जो पाऊस आहे तो सर्वसाधारणपणे महिनाभर पडेल असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये गेलो तर एक 2 ते 3 वर्षापूर्वी असाच ढगफुटीमुळं पुरंदर तालुक्यामध्ये कऱ्हा नदीने रौद्र रूप धारण करून खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं होतं आणि आज तशीच परिस्थिती दिसते आहे. कारण पुढील काळामध्ये काय होईल याची गॅरंटी नाही, कारण पावसाचं प्रमाण वाढत असून पुरंदर तालुक्यामध्ये कऱ्हाकाठच्या गावांना नक्कीच यापासून धोका निर्माण होण्याची शक्यता तयार झालेली आहे. तरी आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना विनंती करतो की जास्त पाण्याच्या प्रवाहामध्ये कुणी जाऊ नका. तुटलेले पूल असतील, जीर्ण झालेले पूल असतील, याच्यावर जास्त वेळ थांबू नका. आणि बहुतेक ज्या ज्या पद्धतीने पावसाचा अंदाज आहे, पुढील 2 ते 1 महिन्यापर्यंत पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि आज जी परिस्थिती आहे फार गंभीर आहे. आज जे पाण्याचा प्रवाह आहे फार फार मोठ्या ताकदीने चालू आहे. तर नागरिकांना आमच्या चॅनलतर्फे विनंती करण्यात येत आहे की कुणीही वाहत्या पाण्याच्या बरोबर छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नये. जोरात पाणी असेल त्या ठिकाणी थांबावं. ज्या ठिकाणी पूल किंवा बाकीच्या काही गोष्टी जीर्ण झाल्या असतील किंवा खराब झाल्या असतील त्या ठिकाणी वेट पाहावा, पाणी ओसरून द्यावं, नंतरच रस्ता क्रॉस करावा. धन्यवाद.